सेनगाव तालुक्यातील शिवारात विद्युत शॉक लागून दोन म्हशी दगावल्याची दुर्घटना घडली असून या घटनेमध्ये एक बैल सुद्धा जखमी झाला आहे सेनगाव तालुक्यातील शिवारात विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामध्ये विद्युत शॉक लागून शेतकरी केशवराव पोले यांच्या दोन म्हशी दगावल्या तर एक बैल देखील जखमी झाला महावितरणच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचं शेतकऱ्यांमधून सांगण्यात येत आहे तर या दुर्घटनेमध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे भारत शिंदे एम सी न्यूज सेनगाव दिनांक आठ दिनांक चौदा रोजी चौदा सहा दिनांक चौदा सहा रोजी रात्री पाऊस आला आणि पावसामध्ये लाईन तुटून एक लाख चाळीस हजार आणि एक लाख पस्तीस हजार अशा किमतीच्या दोन मशी दगावल्या केशवराव देवराव पोले यांच्या शेतामध्ये हलगर्जीपणामुळे मोठ्या लाईनहून लाईन जोडून गावठाण्याला लाईन दिल्याबद्दल ह्याच्यावर लोड आला किंवा काय त्याच्या मशिनरीमध्ये फॉल्ट असेल त्या लाईनमध्ये हे त्या लाईनमॅनला त्या इंजिनीरला माहीत ह्या कारणास्तव एवढी मोठी दुर्घटना झाली की इथं जवळपास दहा ते पंधरा माणसाचा समावेश घरामध्ये होता तिथून नंतर एक बैल पडला बैलाची जीभ बाहेर पडली लाईन बंद केली लाईनमॅनला लावून लाईन बंद केल्याच्या बाद दोन जनावर सोल्डे की तिसऱ्या जनावर सोडता वेळेस एकदम फास्ट पुन्हा एंट्री टाकली येईनं ट्रीप टाकल्याच्यानंतर दुसरी मसल दगावली ह्या असा हे हलगर्जीपणा या लाईनचा आढोळ गावावर पूर्ण गावा जीर्ण जीर्णतारं झाले शेता शिवारातले जीर्ण तारं झाले लाईनमॅन व इंजिनियर हे हलगर्जीपणामुळे दर मार्च महिन्यामध्ये येऊन वसुलीची स्थगिती करतात आणि कडक शिस्तीनं वसुली करून घेतात आणि प्रत्येक लोकाला चोरायला समाविष्ट करून ते जवळ बोगसमध्ये बिलं वसूल करतात ह्या अशा ढोंबळ कारभारावर प्रत्यक्षात डिव्हिजन ऑफिसर हिंगोली जिल्हा यांना दक्षता घेऊन आमच्या गावाची सुरळीतपणे लाईन आणि लाईनचे तार हे करून देण्यात यावा हे मी सरपंच श्री परमेश्वर फोले आढळ रात्री केशराव देवराव फोले यांच्या शेतामध्ये एक लाख चाळीस हजाराची एक मसल आणि एक लाख तीस हजाराची एकमसळ दोन म्हशी दगवल्यात फक्त या एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे हे झालेली दुर्घटना आहे कारण की ही लाईट गावामध्ये जोडलेली नसताना दोन दोन तीन तीन लाईट इकडच्या तिकडं तिकडच्या इकडं इकडे काही जोडण्याचे प्रकार केलेले आहेत त्याच्यामुळं हा जो अनुसूचित प्रकार घडलेला आहे कारण की याच्याकडं प्रशासनाने खरोखर लक्ष देण्याची गरज आहे काय झालं काय नाही आणि ही लाईट जोडड्यामुळं हा प्रकार घ घडलेला आहे